नमस्कार मंडळी, चार दिवसापूर्वीच प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिचं दुःखद निधन झालं. आज आणखी एका प्रसिद्ध मराठी अभिनेत्याचे दुःखद निधनाची बातमी समोर आली. तर लोकप्रिय मराठी अभिनेते आशिष वारंग यांचं दुःखद निधन झालं असून मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली आहे. आज पाच सप्टेंबर रोजी ठाणे येथील वर्तक नगर येथे वयाच्या पंचावन्नव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाचं नेमकं कारण स्पष्ट झालं नाही, परंतु गेल्या काही दिवसात त्यांना कावीळ हा आजार झाला होता, परंतु त्या आजारातून ते पूर्णपणे बरे झाले होते. मात्र त्यांच्या अचानक निधनाची बातमी समोर आल्याने सगळ्यांनाच मोठा आश्चर्याचा धक्का बसला आहे. आशिष वारंग यांनी बऱ्याचशा मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये सहकलाकाराची भूमिका साकारली होती. हिंदी चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर सिम्बा, सूर्यवंशी, दृश्यम, एक विलन रिटर्न, मेरी प्यारी बिंदू, हिरोपंती, मर्दानी अशा बऱ्याचशा हिंदी चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या होत्या. शिवाय मराठीतही त्यांनी धर्मवीर आणि तांडव या गाजलेल्या चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. विशेष म्हणजे त्यांनी बऱ्याचशा चित्रपटात पोलिसाचीच व्यक्तिरेखा साकारली होती. मात्र आता त्यांच्या निधनाने सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. आपल्या चॅनलकडून अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.